आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या येवला शहरातील मनमाड रोडवर असलेली सुप्रसिद्ध अशी सुनील लक्कडकोड यांच्या मालकीच्या लक्कडकोड पैठणी दुकात दुकानातून सत्तावीस नोव्हेंबरच्या रात्री अज्ञात चोरट्याने खिडकी फोडून करोडो रुपयांची पैठणी चोरून नेली. सकाळी दुकान उघडण्यासाठी आलेल्या कामगारांना ही बाब समजली असता त्यांनी मालक सुनील लक्कडकोड यांना कळविले. तत्पूर्वी येवला पोलिसांना घटनेची माहिती कळविली असता पोलीस पथक श्वान पथकासह पोहोचले. तत्पूर्वी चोरी करण्यापूर्वी चोरट्यांनी दुकानातील डिव्हाइस व सीसीटीव्ही बंद करून तेही चोरी करून नेले. येवला शहरात गेल्या दोन तीन महिन्यांपासून चोरींच्या घटनात वाढ झाली असून येवला पोलीस मात्र तपासाबाबत अपयशी ठरत आहे. चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी कामगारांनी व मालकांनी केली आहे.
मी सुनील लक्कडकोट, लक्कडकोट पैठणीचा संचालक. काल आम्ही आठ सव्वा आठला आमची दुकान वाढवल्यानंतर काल मध्यरात्रीच्या वेळेस दुकानाच्या मागील बाजूस चोरट्यांनी ग्रिल तोडून ग्रिल तोडून संडास बाथरूममध्ये प्रवेश करून दुकानात एंट्री केली. दुकानात एंट्री केल्यानंतर त्यांनी सर्वात पहिले वायफाय नेटवर्क वगैरे, त्याच्यानंतर सी सी टी व्ही कॅमेरे, डिव्हाइस वगैरे सर्व बंद करून सर्व काढून घेऊनच गेलेत. त्यानंतर दुकानामध्ये जो जास्त किमतीचा माल असलेला, म्हणजे जवळजवळ दीड ते दोन कोटी रुपयाचा माल ते घेऊन गेलेत. मागे एकदा अशीच एकदा एस एस के मोबाईलमध्ये सुद्धा अशाच प्रकारची चोरी झाली होती आणि माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे का त्यांनी हा शोध लवकरात लवकर लावून द्यावा. धन्यवाद.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.